Hello guys, welcome back to my channel. तुमचे माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, YouTube हमेशा एक दोन अपडेट घेऊन येत होते, परंतु आता डायरेक्ट YouTube जवळपास 7 अपडेट घेऊन आलेले आहे. कोणी असा विचारही नसेल केला की अचानक YouTube असे 7 अपडेट कसे घेऊन येणार आहे. हे अपडेट काय आहे तेच आज आपण बघणार आहोत आणि यामध्ये या अपडेटमुळे पूर्ण YouTube सगळे हे बदलणार आहे. तर मित्रांनो, त्यापैकी ड्युअल स्ट्रीम हे एक अपडेट आहे. या अपडेटमध्ये कधी कोणी विचारही नसेल केला की असे काही अपडेट येऊ शकते. हे 7 अपडेट अतिशय चांगले आहेत आणि ते कशा प्रकारे आपण आता यूज करणार आहोत तेच आपण आज बघणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया आणि त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट जरूर करा. तर मित्रांनो, ड्युअल स्ट्रीम हे एक असं YouTubeचं एक नवीन फीचर आहे की त्यामध्ये लाईव्ह स्ट्रीम बद्दल सगळ्यात माहिती सांगितलेली आहे. जर आपण एखादी लाईव्ह स्ट्रीम करत असोल तर आपण लाईव्ह स्ट्रीम करत असताना आपण हॉरिझॉन्टल अशा प्रकारे आडवा मोबाईल घेऊन आपण जर लाईव्ह स्ट्रीम करत असाल तर YouTubeचं हे फीचर असं आहे. YouTubeची एक अशी सिस्टम आहे की आपण हॉरिझॉन्टल केल्याच्या नंतर सुद्धा YouTubeच्या सिस्टीममुळे, AI मुळे ते ऑटोमॅटिक हे व्हर्टिकल होणार आहे. म्हणजे आपला व्हिडिओ हॉरिझॉन्टल सुद्धा होणार आहे आणि व्हर्टिकल सुद्धा होणार आहे, म्हणजे शॉर्ट टाईपचा सुद्धा व्हिडिओ होणार आहे. ही अपडेट अतिशय महत्वाची आहे आणि त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर त्यासाठी आपल्याला YouTube स्टुडिओमध्ये, YT स्टुडिओमध्ये सेटिंगमध्ये जाऊन या ठिकाणी ड्युअल स्ट्रीम जे असं ऑप्शन आहे त्याला आपल्याला इनेबल करावे लागेल, ऑन करावे लागेल, तेव्हा कुठे आपली ही सिस्टम चालणार आहे. तर मित्रांनो, ही होती YouTubeची एक पहिली अपडेट. या ठिकाणी हे कसं करणार आहोत हे आपण सेटिंग मध्ये जाऊन ड्युअल स्ट्रीमच्या यावर आपल्याला इनेबल करावं लागेल, ऑन करावे लागेल. आणि YouTube असे म्हणते की ही जी अपडेट आहे 1-2 महिन्यामध्ये सर्वांच्याच मोबाईलवर रोल आउट करण्यात येणार आहे, म्हणून याचा सर्व लोकांनी जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे. दुसरा अपडेट असा आहे सुपर रिझॉल्युशन. YouTube असे म्हणते की AI मार्फत AI एक असे फीचर घेऊन येत आहे की ज्याचे नाव सुपर रिझॉल्युशन आहे. तर YouTube काय काय करणार म्हणून हे AI मार्फत हे एक नवीन अपडेट AI super resolution हे घेऊन येत आहे. आणि याचे हे सुपर रिझॉल्युशन कसे काम करणार आहे, तर मित्रांनो, पूर्वी आपले व्हिडिओ जे आहे, अतिशय जुने व्हिडिओ हे या ठिकाणी 240p, 480p, 480p आणि त्यानंतर 720p अशा प्रकारे याचं रिझॉल्युशन होतं. तर हे जुने व्हिडिओ अशा प्रकारच्या रिझॉल्युशन मध्ये जेव्हा आपण व्हिडिओ बनवत होतो तेव्हा ती खूप जुनी प्रोसिजर होती आणि ते व्हिडिओ आता बरोबर लोकांना दिसत नाहीत. म्हणून AI तर्फे हे आपले जो जुने व्हिडिओ आहेत ते 1080 या रिझॉल्युशन मध्ये YouTube स्वतः करणार आहे. म्हणजे जे व्हिडिओ आपले जुने होते ते सुद्धा आता आपल्याला चांगल्या प्रकारे दिसणार आहेत. YouTube स्वतः हे जुने रिझॉल्युशनचे व्हिडिओ आहेत हे आता नवीन 1080 या रिझॉल्युशन मध्ये YouTube स्वतः त्याला कन्वर्ट करणार आहे आणि त्यामुळे आपले जुने व्हिडिओ सुद्धा आहे अतिशय चांगल्या प्रकारे दिसणार आहेत. आणि हे आपण आता कसं करणार आहोत, तर YouTubeच्या सेटिंग मध्ये जाऊन याला आपल्याला ऑन करावे लागेल. रिझॉल्युशन जे सिस्टम आहे ते त्याला ऑन करावे लागेल. तर पहिले व्हिडिओ हे लो क्वालिटीचे होते, लो क्वालिटीचे होते हे व्हिडिओ. आता YouTube त्याला स्वतः 1080 या रिझॉल्युशन मध्ये ते ऑटोमॅटिक करणार आहे. म्हणजे जुने व्हिडिओ सुद्धा आपले चांगल्या प्रकारे दिसणार आहेत. तिसरा अपडेट असा आहे मित्रांनो, थंबनेलची साईज, YouTube थंबनेलच्या साईज बद्दल सुद्धा काही फीचर नवीन काढायला लागलेले आहे. कारण पूर्वी जुने व्हिडिओ आपले जे होते, कारण पूर्वी जुने जे व्हिडिओ होते ते आपल्याला थंबनेल ची साईज 2 MB अशी होती. तर 2 MB मोबाईलमध्ये आणि कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा थंबनेल दिसत होता. परंतु आजकाल लोक काय करतात, मोठ्या टीव्हीवर आपले व्हिडिओ बघतात आणि मोठ्या टीव्हीवर व्हिडिओ बघितल्याच्यामुळे हे थंबनेल आपल्याला व्यवस्थित दिसत नाही. म्हणून YouTubeने याची साईज आता बदललेली आहे, याची साईज आता बदललेली आहे, याची साईज आता वाढवलेली आहे आणि ती साईज अशा प्रकारे आहे. तर ही साईज आता 2 MB पासून 50 MB पर्यंत ही साईज वाढवलेली आहे. म्हणजे आता आपले व्हिडिओ टीव्हीवर सुद्धा जरी पाहिले तरी त्याचे थंबनेल अतिशय चांगल्या प्रकारे दिसणार आहे आणि चांगल्या प्रकारे थंबनेल जेव्हा दिसेल तेव्हा आपल्या चॅनलवर व्ह्यूज जास्त प्रमाणात आल्याशिवाय राहणार नाही. ही होती तिसरी अपडेट. चौथी अपडेट अशी मित्रांनो, पेड वर्सेस ऑर्गॅनिक मेट्रिक्स. मित्रांनो, कधी कधी आपले व्हिडिओ चालत नाही म्हणून आपण गुगल ॲडसेन्सद्वारे काय करतो, आपल्या व्हिडिओला प्रमोट करतो आणि प्रमोट केल्याच्या नंतर त्यामध्ये या आपल्या व्हिडिओचे व्ह्यूज वाढतात. तर प्रमोट केल्याच्या नंतर ते व्हिडिओचे व्ह्यूज जे आलेले आहेत ते प्रमोशन केल्याबद्दल आलेले आहेत की आपले ऑर्गॅनिक म्हणजे ऑटोमॅटिक आलेले आहेत. प्रमोशन करत होतो परंतु त्यावरचे व्ह्यूज वाढले की नाही वाढले, ऑर्गॅनिक पद्धतीने वाढले की प्रमोशनमुळे वाढले हे अगोदर कळत नव्हते. परंतु मित्रांनो आता त्यावर सुद्धा आपल्याला दिसू शकते की कोणते व्ह्यूज प्रमोशन तर्फे आलेले आहेत आणि कोणते व्ह्यूज ऑर्गॅनिक तर्फे आलेले आहेत. मित्रांनो, ऑर्गॅनिक कधी कधी एखादी मोठे ब्रँडवाले लोक काय करतात, आपल्या व्हिडिओवर ऍड लावतात आणि ऍड लावल्यामुळे सुद्धा आपल्या चॅनलवर व्ह्यूज जास्त प्रमाणात येतात. म्हणून पूर्वी कळत नव्हते, परंतु आता नवीन नवीन या AIच्या जमान्यामध्ये की आपले ऑर्गॅनिक पद्धतीचे व्ह्यूज कोणते आहेत आणि प्रमोशन बद्दल कोणते व्ह्यूज आहेत हे आपल्याला आता कळणार आहे. त्याचा मॅप आपल्याला कळणार आहे, आलेख कळणार आहे. तर आपल्याला हे आता अनालिटिक्स मध्ये जाऊन कळणार आहे. आपल्याला अनालिटिक्स वर जायचंय, क्लिक करायचंय आणि त्या ठिकाणी एक बॉक्स आपल्याला दिसेल आणि बॉक्स मध्ये आपल्याला कळेल की व्ह्यूज आपले हे ऑर्गॅनिक पद्धतीने आलेले आहेत की प्रमोशन केल्यामुळे व्ह्यूज आलेले आहेत. दोन्ही टाईपचे व्ह्यूज आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. पाचवा मुद्दा असा आहे एडिट विथ AI. मित्रांनो, आपल्याला शॉर्टच्या कॅमेऱ्यामध्ये एक नवीन फीचर मिळाला असेल आणि ते असेल एडिट विथ AI. या एडिट विथ AI मध्ये असे वेगवेगळे काही, तर YouTubeने या ऍपमध्ये खूप इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो आणि तेव्हा आपण वेगवेगळे त्या ठिकाणी क्लिप लावतो आणि एडिट करतो, परंतु आता एडिट विथ AI मध्ये गेल्याच्या नंतर हे फीचर जर आपण वापरलं तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अशा क्लिप आहेत की YouTube automatic आपल्या व्हिडिओला ह्या क्लिप जोडून आपला व्हिडिओ बनवून देऊ शकतो. परंतु फक्त आपल्याला एकच काम करायचं आहे, व्हिडिओ बनवायचा, थोडासा डेकोरेशन करायचा आणि तो या मार्फत आपल्याला अपलोड केल्याच्या नंतर एडिट विथ AI तर्फे बऱ्याच काही क्लिप त्या ठिकाणी YouTube AI मार्फत घालणार आहे आणि आपला व्हिडिओ चांगल्या प्रकारे एडिटिंग करून देणार आहे. तर मित्रांनो, एडिट विथ AI हे सुद्धा ऍप्लिकेशन किंवा फीचर अतिशय उत्तम आहे. सहावा वाला ऑप्शन असा आहे मित्रांनो, YT chat app. तर मित्रांनो, YT chat app हे ऍप असं आहे, सध्या युट्यूबर हे इंग्रजीमध्ये आहे आणि हे सध्या इंग्रजीमध्ये असल्यामुळे सध्या आपल्याला काही कळणार नाही, परंतु हळूहळू हे युट्यूबर सगळ्या भाषेमध्ये रोल आउट होणार आहे. आणि हे जर आपल्याला जर काही युट्यूबची काही चॅटिंग करायची असेल, आपल्याला काही माहिती पाहिजे असेल तर युट्यूब मध्ये जाऊन या चॅट ऍपवर आपण चॅटिंग करू शकतो आणि त्यामध्ये फेसबुक पेक्षा सुद्धा हे चांगल्या प्रकारे हे ऍप अतिशय उत्तम आहे, कारण यामध्ये आपण आपली जर काही अडचण असली तर या YT chat ॲपमध्ये जाऊन आपण चॅटिंग करू शकतो. आपला काही डाऊट असला तर त्यामध्ये जाऊन आपण विचारू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे YT chat app हे सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आहे, कारण बाकी सगळे जे काही जसे की फेसबुक आहे, यामध्ये कधी कोणाची काही अडचण असली तर आपण कोणाला विचारू शकतो, परंतु यूट्यूबवर हे यूट्यूब अतिशय रिलायबल आहे. यामध्ये आपली जर काही अडचण असेल तर या YT chat ॲपवर आपण जाऊन हेल्प सेंटर सोबत आपण चॅटिंग करू शकतो. आपला काय प्रॉब्लेम असेल तो क्लिअर करू शकतो. सातवा पॉइंट असा आहे आयफोन. तर आयफोन वाल्यांसाठी ह्या सगळ्या सुविधा अगोदर अवेलेबल नव्हत्या, परंतु आता युट्यूबने आयफोन वाल्यांसाठी सुद्धा हे एक फीचर अवेलेबल करून दिलेलं आहे. ते कसं की कम्युनिटी टॅबवर आपण जाऊन आपल्या क्वेरी काही विचारू शकतो. हे ऑप्शन जे आहे आयफोन वाल्याकडं अगोदर नव्हतं, परंतु या 7 फीचरमध्ये हे आयफोन वाल्यासाठी सुद्धा युट्यूबने हे कम्युनिटी टॅबवर जाऊन त्यांची क्वेरी ते आपण क्लिअर करू शकतात. हे फीचर युट्यूबने नवीन आयफोन वाल्यांसाठी दिलेले आहे, कारण बऱ्याच लोकांकडे आता आयफोन आलेला आहे आणि त्यांच्याकडे ह्या सुविधा पहिले युट्यूब देत नव्हते, परंतु आता त्यांच्यासाठी सुद्धा युट्यूबने हे एक नवीन फीचर आणलेले आहे. तर मित्रांनो, हे असे होते युट्यूबचे 7 अपडेट. यापैकी तुम्हाला कोणते अपडेट आवडले कमेंट जरूर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.